आज दुपारी मी पिंपरी मार्केटमध्ये गेले होते आणि तिथून आणलेले.
हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही सर्व? जवळपास येस एक वाजलेला आहे. माझी पूजासुद्धा झाली, लंचसुद्धा झालेला आहे आणि आता मी चाललेली आहे मार्केटमध्ये, कारण ही खूप खास आहे मार्केटमध्ये जाण्याचं. मुलं घरी येण्याआधी मला जाऊन यावं लागतं, म्हणून ही वेळ अगदी परफेक्ट आहे कुठं बाहेर जाऊन यायचं असेल तर. आणि काही माझी पर्सनल कामं असतील, घरची कामं असतील, ते सुद्धा मी ह्या वेळेत करत असते. आमच्या सोसायटीमध्ये सुद्धा ना खूप छान असे गणपती बाप्पा बसलेले आहेत. पाच दिवस खूप छान छान कार्यक्रम होत आहेत. ऑलरेडी मी पहिल्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांना आमच्या सोसायटीचा गणपती पण दाखवलाच होता. आम्ही खूप एन्जॉय करतोय आणि आता मी खास मार्केटमध्ये शॉपिंगला चाललेले आहे. त्याचं कारण म्हणजे मी चाललेले आहे लेझीम आणायला. येस, आमच्या सोसायटीमधला जो गणपती आहे ना, जेव्हा आगमन होतं तेव्हाच आम्ही लेझीम वगैरे खेळणार होतो, पण सगळेच बिझी असल्यामुळे प्रॅक्टिस वगैरे झाली नव्हती आणि तयारी घरची सुद्धा असल्यामुळे वेळच नाही मिळाला. लेझीम आहे ना मला फारशी येत नाही, शाळेत असताना खेळले होते, पण त्यानंतर सराव असा काही झालाच नाही. पण आता असं वाटतंय की छान असा ग्रुप बनलेला आहे सोसायटीमध्ये आणि दरवर्षी उत्साहात या सगळ्या गोष्टी होणारच आहे. मला असं वाटत होतं की येस, आपल्या सोसायटीसाठी सुद्धा छान असं गिफ्ट घ्यावं म्हणून, आणि सगळ्यांसाठी मी लेझीम घेतीये. आणि एकदा लेझीम घेतल्या तर त्या कायमच्याच राहतील नाही का, गणपतीच्या आगमनाच्या वेळेला आणि विसर्जनाच्या वेळेला सुद्धा. दरवर्षी आपल्याला लेझीम लागणारच होत्या आणि मला असं वाटलं की अरे याच्याशिवाय आणखीन काय छान गिफ्ट असू शकतं नाही का. तर चला, एक वाजलेला आहे, मुलं येण्याआधी घरी यायचं असतं ना, त्यामुळे मी पटकन जाते.
जेव्हा मी शॉपिंगला जाते ना तेव्हा माझ्याबरोबर नंदुबाई तरी असतात किंवा माझ्या मैत्रिणी तर असतात, पण आज मात्र एकटीच चाललेली आहे. त्याचं कारण म्हणजे माझ्या नंदुबाई आज गावी जाणार आहेत, कारण त्यांच्याकडे लक्ष्मी असतात. आणि माझ्या मैत्रिणी दोघी म्हणाल तर त्यातली एक मैत्रीण तीसुद्धा गावी गेलेली आहे सणानिमित्त आणि दुसरी मैत्रीण यू एसला, त्यामुळे आज मी एकटीच जात आहे. आणि माझ्या दुसऱ्या दोन तीन मैत्रिणी आहेत ना, त्यांच्या घरीही गणपती आहेत आणि कोणी ना कोणी घरी येतच असतं, त्यामुळे त्यांना नाही जमलं. आणि मलाही असं वाटत होतं की अधूनमधून अशा सवयी लागायला हव्यात मलासुद्धा, कारण इमर्जन्सीमध्ये काही आणायचं वगैरे असेल तर दुसऱ्यांवर डिपेंड राहायला नको नाही का, पटकन आपल्या आपल्या गोष्टी आपल्याला घेता यायला हव्यात. दोन तीन दुकानात चौकशी केल्यानंतर मला लेझीम छान मिळाल्यात आणि ती बॅग घेऊन मी आता घरी चाललेली आहे, कारण मुलं शाळेतून यायची वेळही झाली आहे. नंदुबाई गावी चाललेल्या आहेत आणि अगदी दोन मिनिटांसाठी काही कामानिमित्त त्या आल्या होत्या. त्या गावी जाऊन आल्यानंतर मात्र गणपतीच्या आरतीसाठी त्या येणार आहेत आणि त्यावेळेला मात्र मस्त फॅमिलीबरोबर व्हिडिओ नक्कीच बनवेन.
आज दुपारी मी पिंपरी मार्केटमध्ये गेले होते आणि तिथून आणलेले आहेत वीस लेझिम. मी अजून मोजलेल्या नाहीत, एकदा मोजाव्या का विचार करते, कारण त्यांना सांगितलं होतं हे भरून ठेवा. आणि तिथून पुढे ओंकारचा एक ड्रेस होता, मी घेतला होता, तो त्याला छोटा होत होता, रिटर्न करायचा होता, गणपतीच्या आधीच घेऊन आले होते. सो ते करायला गेले आणि त्यांनी दिले. तर अशा ह्या खूप सुंदर लेझिम आम्हाला ना सोसायटीचा जो गणपती आहे ना, काहीतरी गिफ्ट द्यायचंच होतं किंवा एखाद्या दिवशी प्रसाद द्यायचा होता. तर म्हटलं ह्या गोष्टी सगळे लोक करतायत, देत आहेत, तर आपण लेझिम द्याव्या. आणि ह्या दरवर्षी लागणार आहे. त्याच्यामध्ये दोन होत्या, स्टीलच्या सुद्धा होत्या आणि ह्या लाकडी सुद्धा. तर स्टीलच्या होत्या ना, स्टीलच्या नव्हत्या, म्हणजे स्टील टाईपच्या होत्या, तर त्याला गंज असा चढतो म्हटले ते, आणि तिथं काही खराब सुद्धा होत्या, त्यामुळे मी अशा ह्या लेझिम घेतलेल्या आहेत. तर चला आता आम्ही आरतीला चाललेलो आहोत ना, तर तिथं ह्या लेझिम देऊ. चला. तर पाऊस पडतोय रिमझिम आणि आता आम्ही आरतीला चाललोय. थोडासा उशीर झाला कारण घरातली आरती करायची होती त्यामुळं. आणि आणि त्याच्यानंतर अंताक्षरी सुद्धा आहे. येस. आणि त्यानंतर जर पाऊस नसेल तर आम्ही लेझिमची प्रॅक्टिस करणार आहोत. आणि जेवणामध्ये सुद्धा स्पेशल मेनू असणार आहे, डिनरच्या वेळेला नक्कीच दाखवेन. तर आम्ही सकाळी घरी छानच जेवण बनतं आणि संध्याकाळी इथं सुद्धा.
माझा फोन नाही आणला मी. क्विज सुरू झालेला आहे, मुलांसाठी सुद्धा आणि मोठ्यांसाठी सुद्धा. खूप छान छान प्रश्न विचारले जातात आणि सगळे एकदम आतुरतेने या क्विजची वाट बघत होते. खूप मजा येते आहे, मुलं आणि मोठी लोकंसुद्धा सगळे एन्जॉय करतील असेच चार पाच दिवस कार्यक्रम ठेवलेले आहेत, त्यामुळं सगळे एन्जॉय करतायत. काही विचारलेले प्रश्न मी इथं दाखवते, खूप सारे दाखवत नाही, नाही तर तुम्ही बोर व्हाल. पण या क्वेश्चनचं आन्सर जर येत असेल तर कमेंट्समध्ये नक्की लिहू शकता. हा,
I'm doing good so far. I'm first place, lost Omkar.
जेवली का? कसं होतं? चला, पूर्वाचं डिनर झालं. तर गणपती बाप्पांची आरती झाली, मुलांसाठी छान असा गेम ठेवलेला आहे क्विज. आणि इकडं थोड्या वेळात अंताक्षरी सुरू होईल, त्याचे पाच राऊंड आहेत. So yes.
दोन क्वेश्चन झाले की अंताक्षरी सुरू. क्विज झालं आणि त्यानंतर मुलांनी डिनर केलं, ते घरी गेले. त्याच्यानंतर नवऱ्याचंही डिनर झालेलं आहे. माझं म्हणाल तर ते मात्र खूप निवांत असतं, मैत्रिणींबरोबर गप्पा टप्पा करत आणि अगदी शेवटीपर्यंत मी इथं थांबत असते. आणि आजचा स्पेशल मेनू आहे veg hakka noodles, fried rice आणि मंचुरियन. किती छान ना, म्हणजे मुलंही खुश आणि त्यांच्याबरोबर आम्ही सुद्धा. रोज वेगळा मेनू असणार आहे. म्हणजे रोज संध्याकाळी बाहेर आमचं डिनर. हा <laughs> हम्म, मस्त. किती वाजले?
अकरा.
अकरा वाजलेत आणि सातला आरती झाली ना, त्या आसपास आम्ही आलो होतो आणि खूप छान कार्यक्रम झाला.
येस.
आणि शिल्पाचं खास कौतुक हा बिचारीचं, म्हणजे अं, हा कॉलेजवरनं जाऊन येऊन ह्या सगळ्या गोष्टी करून आणि पाच राऊंड खूप छान झाले.
Thank you. खूप छान प्रोग्राम कंडक्ट केला तिने अंताक्षरीचा.
आम्ही इतकी मजा केली ना, तो व्हिडिओ माझ्याकडे नाही, कारण मी स्वतः एन्जॉय करत होते. व्हिडिओ म्हटलं ना मग मी मिस केला असतं ते. <laughs> सो येस, चला अकरा वाजलेत, उद्या भेटू.
Bye, good bye, good night.
Bye bye. मला अजून स्मिताकडे जायचं आहे. ती सांगितलं होतं हे झालं की माझ्याकडे पाच मिनिटं आहे बंद करायला.
बापरे, चल.
लाईट बंद करायची असेल ना त्यांना.
हा, जा लवकर मग.
हो हो, चला स्मिताकडे जाते, तिला बाय म्हणते, निघते. मुलं आणि नवरा झोपलेत, नाही नाही म्हणत वेळ होतोच एवढा. चला.